विजयनगर मराठी माध्यम व इंग्रजी माध्यम शाळेत हादगा, वेशभूषा, दांडिया व गरबा स्पर्धा घेण्यात आले. बालवाडी हादगा कार्यक्रम घेण्यात आला. पहिली ते चौथी वेशभूषा स्पर्धा, माता पालक दांडिया व गरबा स्पर्धा. विजेते स्पर्धक पुढीलप्रमाणे: वेशभूषा मानसी वनमोरे, प्रणित लोहार, संगीता कुमारी चौधरी, शिवज्ञा निंबाळकर, अरिंजय कांबळे, अन्वी शिंदे, रुद्र कोरवी. दांडिया जम्मूदेवी चौधरी, काजल मरळे. गरबा नृत्य सानिका वनमोरे, स्वाती देवकर. सर्व विद्यार्थी, शिक्षक व माता पालक यांचे एकत्रित दांडिया व गरबा घेण्यात आले. एकूण चोपन्न माता पालक उपस्थित होते. विजेत्या स्पर्धकास योग्य बक्षीस देण्यात आले. सर्व माता पालक यांना राजगिरा लाडू देण्यात आला. कार्यक्रमाचे सर्व नियोजन शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी त्यांनी उत्कृष्टपणे केले होते. मराठी मुख्याध्यापक श्री सुनील चौगुले व इंग्रजी माध्यम मुख्याध्यापक अस्लम सनदी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.